हॅलो मित्रांनो, कौटुंबिक मानसशास्त्राच्या आजच्या भागामध्ये आज आपण अतिशय महत्त्वाच्या गोष्टीकडे वळणार आहोत. एक अतिशय महत्त्वाचा भाग मी तुम्हाला सांगायला जात आहे. मला सांगा बरं की ज्यावेळी आपल्या घरात भांडण होतं, ते होतच, ते प्रत्येकाच्या घरात होतं, प्रत्येक नात्यामध्ये ते होतं. ते होऊ नये म्हणजे आदर्शवादी दृष्टिकोनातून ते होऊ नये, पण ते होतं आणि त्याला नाईलाज असतो. तर असं भांडण झाल्यानंतर लगेचच कुठली दोन महत्वाची वाक्य कुणाच्याही तोंडातून बाहेर पडतात, ती खूप परवलीची आहेत, ती संपूर्ण भारतभर, भारतभर काय जगभर म्हणेन मी तर, ही दोन वाक्य निघतात किंवा तीन प्रकारच्या कृती कोणतरी करत असतं. तर ही दोन प्रकारची वाक्य देखील आपण बोलू नये आणि या तीन प्रकारच्या कृती देखील आपण करू नये. तर ही दोन वाक्य कोणती आणि ह्या तीन कृती कोणत्या या संदर्भात मी तुमच्याशी आज बोलणार आहे. आई वडील आणि मुलांमध्ये जर भांडण झालं की आई वडील एक वाक्य अतिशय सहजपणे बोलून जातात आणि ते वाक्य म्हणजे आमच्या घरात राहू नको. हे खूप साधारणपणे ऐकू येणारं वाक्य आहे आपल्याला. आणि दुसरं एक वाक्य आहे, ते दुसरं वाक्य असं आहे जे मुलाकडून किंवा मुलीकडून येतं, मला तुमच्या घरात नाही राहायचं किंवा मी चाललो, मी चालले. आणि हेच भांडण जर पती पत्नी सारख्या अतिशय वैयक्तिक नात्यामध्ये असेल तरी देखील हीच दोन वाक्य असतं. ज्याचं घर असतं तो म्हणतो माझ्या घरात राहू नको, आणि जो बाहेरून आलेला असतो, जी व्यक्ती बाहेरून आलेली असते ती म्हणते मला तुमच्या घरात राहायचं नाही, मी चालली. सर्वार्थाने आपणा सर्वांना ही गोष्ट माहिती आहे की ह्या दोन्ही गोष्टी घडत नाहीत आणि जर त्या घडल्या तर ते वाईट असतं. कोणीतरी बोललं म्हणून कोणीतरी घर सोडून गेलं आणि कोणीतरी घर सोडून जायचं म्हटलं म्हणून त्याला जाऊ देणं, या दोनही कृती कुठल्याही नात्यांसाठी आणि कुठल्याही कुटुंबासाठी अतिशय वाईट असतात. त्या कधीही करू नये. म्हणजे या दोन गोष्टी कुणीही कुणाला बोलू नये. यासाठी बोलू नये, याच्यामध्ये कॉमेडी आहे. ऍक्च्युली ज्या गोष्टी आपण करू शकत नाही त्या बोलायच्या कशा. आणि आतताईपणे म्हणजे इंग्रजीमध्ये असं म्हणतात की ज्यावेळी तुम्ही खूप आनंदी असतात त्यावेळी तुम्ही प्रॉमिस करू नका आणि ज्यावेळी तुम्ही खूप रागात असतात त्यावेळी तुम्ही काही निर्णय घेऊ नका. You should not promise anyone when you are happy and you should not take decisions when you are angry असं म्हणतात. आणि म्हणून तो जो रागाचा आपला कालावधी असतो त्यावेळी जी आपली मनस्थिती असते त्यावेळी आपण अजिबात कुठलेही निर्णय आतताईपणे घेऊ नये किंवा त्या पद्धतीने आपण बोलू नये. म्हणून ह्या दोन वाक्यांकडे आपलं लक्ष असायला पाहिजे. उद्या चालून तुमच्या घरी जर भांडण झालंच तर ही दोन वाक्य अजिबात बोलू नका. म्हणजे तुम्ही जर त्या घराचे मालक असाल, त्या घरातले मोठे असाल, वरिष्ठ असाल, तर आपल्या लहानांना म्हणू नका की माझ्या घरातून निघून जा. इगो हर्ट होतो त्यांचा. भांडण होतं म्हणजे काय, तर संवादाचा अभावामुळे भांडण होतंय. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता कुठल्या तीन प्रकारच्या कृती करू नये. सर्वात प्रथम कृती आपण काय करतो, कुणीही एक म्हणजे जागा सोडतो, आपण ती जागा सोडून निघून जातो. असं कधीही करू नका. त्यामुळे भांडणं वाढतात, गैरसमज वाढतात, आणि जी लगेच सांधली जाणारी जी दरी असते ती रुंदावत असते. कुठल्याही नात्यामध्ये भांडण झालं तर या तीन कृती आपण जरूर टाळून दिल्या पाहिजेत. पहिली कृती म्हणजे की भांडण झाल्यानंतर ती जागा सोडून जायला नको. जनरली लोक ती जागा सोडतात आणि दूर कुठेतरी निघून जातात, आपल्या आपल्या रूममध्ये निघून जातात किंवा बाहेर निघून जातात. ज्याला शक्य असेल तिथे ते लोक निघून जातात. ही अतिशय चुकीची कृती असते. दुसरं, काही लोक अबोला धरतात. तो त्या क्षणांपुरता पण असतो, त्या तासांपुरता पण असतो, त्या दिवसापुरता पण असतो आणि तो अनेक अनेक दिवसांपर्यंत देखील असण्याची शक्यता असते. त्यामुळे नात्यांमधली दरी कमी न होता ती वाढत जाते. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, जर ते भांडण पती पत्नी सारख्या नाजूक नात्यामध्ये असेल विशेष करून, तर त्या नाजूक नात्यातलं भांडण त्या दोघांमध्ये त्या चार भिंतीच्या आड, त्याला आपण 3.5 भिंतीच्या आड म्हणू, दरवाजा आणि खिडकी सोडून दिल्यानंतर त्या 3.5 भिंतीच्या आड आपलं भांडण राहू दिलं पाहिजे. खूपच गरज भासली तर ते तुम्ही कोणाची तरी मदत म्हणून शहाण्याचं, काउन्सिलरचं, आपल्या घरातल्या अतिशय चांगल्या व्यक्तीची मदत तुम्ही घेऊ शकतात, जर तुमच्याकडनं ते सॉल्व्ह होत नसेल तर. पण आपल्या भांडणाला असं एक्सटेन्शन देऊ नका. मुलीचे आईवडील, मुलीचे काका काकू, मुलीचे मामा मावशी, मुलीचे भाऊ, मुलीचे मित्र मैत्रिणी यांच्यापर्यंत ते भांडण नेण्याची गरज नसते. आणि मुलाने देखील आपले आईवडील, आपले काका काकू, आपले मामा मामी, आपली मावशी, आपले मित्र, आपल्या मित्रांचे मित्र अशापर्यंत ती गोष्ट एक्सटेन्शन द्यायला नको. कारण की भांडण ही त्या दोघांमधल्या कुठल्या तरी लहानशा समस्येची एक प्रतिक्रिया असते. तिला ह्या पद्धतीने एक्सटेंड केल्यामुळे आपण एकमेकांचा उपमर्द करत असतो, एकमेकांना अपमानित करत असतो, एकमेकांना खाली मान घालायला भाग पाडत असतो. असं कोणीही कधीही करू नये. त्यामुळे नात्यामध्ये खूप मोठा गोंधळ होण्याची शक्यता असते. सो मित्रांनो, आज आपण बघितलं की दोन वाक्य बोलायची नाहीत की माझ्या घरातून निघून जा किंवा मी तुमच्या घरातून निघून जातो किंवा जाते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या 3 कृती करायच्या नाहीत आपल्याला. एक म्हणजे जागा सोडायची नाहीये, दुसरं म्हणजे आपल्याला अबोला धरायचं नाहीये आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या भांडणाचं एक्सटेन्शन कुठेच जाऊ द्यायचं नाहीये. That's all. असं केलं तर भांडण होत असताना देखील एक चांगलं आणि सुखी जीवन आपण जगू शकतो. Thank you very much.